आपण पाहत आहात Action Maharashtra News.
तत्कालीन आमदार विजय शिवतारे यांची भूमिका मात्र वेगळी होती. सुप्रिया सुळे यांच्या मार्गात ते खोडा घालत होते आणि हेच काहीच अजित पवारांना पटलं नाही. पुरंदरच्या जाहीर सभेत त्यांनी विजय शिवतारेंना आवाहन दिलं. आमदार कसा होतो तेच बघतो म्हणून गर्भित इशाराही दिला आणि त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी आपला शब्द खरा करून दाखवला. दोन टर्म आमदार राहिलेल्या विजय शिवतारेंचा पराभव झाला. अजित पवार आपल्या मतदारसंघात येतात, जाहीर सभेतून आव्हान देतात आणि आपला पराभव होतो म्हणजे काय? हा पराभव शिवतारेंच्या जिव्हारी लागला आणि त्यांनी त्यांचं उठ्ठ आता काढण्याचं ठरवलंय. नेमकं काय झालं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात लढत होणार हे आता जवळपास निश्चित झालंय. अजित पवार आणि शरद पवार यांच्यासाठी ही लढत प्रतिष्ठेची आणि पुढील राजकीय भूमिका ठरवणारी असेल असं मानलं जात आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाला सध्या विशेष महत्त्व आलंय. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी हे तीनही पक्ष महायुतीत असलेल्या शिवसेनेची आपल्याला मदत होईल असं अजित पवारांना वाटलं होतं, मात्र तसं होताना काही दिसत नाही. पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे यांनी सरळ सरळ अजित पवारांसमोर दंड थोपटवले आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान झालेला अपमान ते विसरले नाहीत. आता बदला घेण्याची वेळ आली आहे असं म्हणत त्यांनी चक्क अजित पवारांनाच आव्हान दिलंय. काय म्हणाले शिवतारे, तुम्हीच पहा.
आनंद घ्यायचा. लोकसभेची निवडणूक समोर आहे, आहे की नाही? सुप्रियाताई आणि सुनेत्राताई, हा चाललाय ना? अरे लोकसभा हा देशातला एक मतदारसंघ आहे बारामती. हा काय कोणाचा सातबारा नाहीये की सतत बारामतीचाच पन्नास वर्ष खासदार पाहिजे, पुरंदरचा पाहिजे, भोरचा पाहिजे. का म्हणून आम्ही यांना मतदान करायचं पाच पाच वेळा, दहा दहा वेळा? काय मिळालंय आम्हाला? आणि म्हणून तुम्हाला आम्हाला आता विचार करून चाललो. याच पालखी तळावर विजय बापूंचा अपमान नाही केला अजित पवारांनी, अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा. तू कसा निवडून येतो तो पाहतो. आता त्याचा बदला घेण्याची वेळ आहे. उद्या दोन चार दिवसात जे काही जाहीर होईल त्यावेळेस मी सांगेन. सहा लाख शहाऐंशी हजार मतदान पवारांचं आहे आणि पाच लाख ऐंशी हजार मतदान पवार विरोधकांचं आहे. तुमचं आमचं सगळ्यांचं. सहाशे ऐंशी मध्ये दोन भाग होतील आणि पाच ऐंशी मध्ये एकटा विजय शिवतारे असेल, घाबरू नका.
एकंदरीत काय तर महायुतीच्या निमित्ताने एकत्र आले असले तरीही विजय शिवतारे आणि अजित पवार यांच्यातील संघर्ष काही कमी होताना दिसत नाही. त्यामुळे आता संधी आल्याचं पाहून शिवतारेंनी दोन हजार एकोणीसच्या पराभवाचा बदला घेण्याचं ठरवलंय आणि तसं बोलूनही दाखवलंय. त्यामुळे सुनेत्रा पवारांचा पराभव करून विजय शिवतारे अजित पवारांचा बदला घेणार अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत.
बघत रहा Action Maharashtra News.